श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. भक्तो, मी प्रसाद पवार आपल्या Bhaktit shakti यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करून आजच्या या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करतो. भक्तो, आज मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे, जो अनेक लोक वर्षानुवर्षे करतात आणि म्हणतात की या उपायामुळे घरातील नकारात्मकता शांत झाली, आमच्यावर बोलणारे लोक थांबले, आमचे अडथळे हटले. हा उपाय आहे 5 लवंगांचा. भक्तो, आपण कधी विचार केलेला आहे का की घरात अचानक भांडणे का वाढतात, कामात अडचणी का येतात, लोक तुमच्यावर चुकीचं बोलतात आणि नशीब सतत साथ देत नाही? तर भक्तो, यामागे नकारात्मक ऊर्जा असू शकते. फक्त 5 लवंग आणि 2 मिनिटांचा उपाय तुमच्या घरातील नकारात्मकता शांत करू शकतो. भक्तो, हा उपाय कसा करायचा याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ पुढे कधी मिस करणार नाही. बघतो, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी आपल्या कष्टाचं, मेहनतीचे जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नाही. आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारची लोकं राहतात आणि या लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना असते हे आपल्याला माहीत नाही. आपल्या तोंडावरती मात्र खूप छान व गोडगोड बोलतात, पण मागेच ते आपल्याबद्दल अनेक प्रकारचे वाईट विचार त्यांच्या मनामध्ये घेऊन असतात. अशाच लोकांना आपण शत्रू म्हणतो. आता हे शत्रू आपले रिलेटिव्ह किंवा मग आपल्या आजूबाजूला राहणारे लोक सुद्धा असू शकतात. या शत्रूंमुळे होतं काय की घरामध्ये सतत भांडणं, कटकट व वादविवाद होत असते किंवा त्यांची नजर ज्यावेळेस आपल्या घराला लागते त्यावेळेस घरामध्ये अनेक प्रकारच्या वाईट शक्ती आपल्याला जाणवतात. आपल्या मुलांमध्ये आपल्याला अनेक समस्या जाणवतात. मुलं अभ्यास करत नाहीत किंवा मुलांचा स्वभाव जो आहे तर तो हट्टी, चिडचिडापणा, तापट होऊन जातो. त्याचबरोबर पती पत्नींमध्ये सतत भांडणं होतात. ज्यावेळेस काही पवित्र तिथी जवळ येतात, पवित्र सण जवळ येतात, त्यावेळेस भांडण, कटकट घरामध्ये खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढते. अशा या ज्या काही आपल्या अनेक समस्या आहेत ना, तर त्या सर्व आपल्या समस्या दूर करण्यासाठीच आपल्याला हा प्रभावी असा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा तुम्हाला वाटणारा हा उपाय जर तुम्ही केलात तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व ज्या काही वाईट शक्ती किंवा तुमच्यावरती कोणी काही करणी बाधा, वाईट बाधा किंवा अनेक प्रकारचे दोष जर तुमच्या घराला लागलेले असतील तर ते सर्व दोष जे आहेत तर ते नक्कीच दूर होतील. फक्त ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतो, त्यावेळेस ती पूर्ण विश्वासाने, भक्तीने आणि श्रद्धेने करणं हेही तितकंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे आता हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. भक्त, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता लवंग जाळण्याचे फायदे मी सांगतोय, नीट लक्ष देऊन ऐका, माहिती खूपच सुंदर आहे.
तुम्हाला माहीतच असेल की आपले पूर्वज आपल्याला सांगायचे की रोज घरामध्ये लवंग जाळत राहा. रोज घरामध्ये लवंग जाळल्या जातात तर त्या घरात लवंग जाळल्यामुळे अनेक आध्यात्मिक, ऊर्जात्मक आणि आरोग्यदायी फायदे आपल्याला मिळतात. लवंगांचा धूर शतकानुशतकापासून शुद्धी करण्यासाठी, वाईट नजर दूर करण्यासाठी आणि सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी वापरला जातो. त्याचे काही फायदे तुम्हाला मी सांगतोय, लक्ष देऊन पहा. तर पहा, पहिला फायदा, घरात लवंग जाळल्यामुळे काय होते की एकतर नकारात्मक ऊर्जा ताबडतोब नष्ट होते. लवंगांचा धूर हा घरातील वाईट व्हायब्रेशन, भांडण विवाद निर्माण करणारी ऊर्जा, जड थकवा देणारी ऊर्जा यांना दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. दुसरा फायदा पहा, वाईट नजरदोष दूर होतो. लवंगांचा सुगंध आणि धूर वातावरणात संरक्षणात्मक थर तयार करतो आणि यामुळे मुलांवरील, घरावरचा किंवा व्यवसायावरचा नजरदोष हा कमी होतो. नंबर 3, शत्रूचा नकारात्मक प्रभाव कमी होतो. बघतो, हा धूर घरात सकारात्मक ऊर्जा वाढवतो. म्हणून तुमच्यावर बोलणारे, तुमचं नुकसान करण्याचा प्रयत्न करणारे आणि तुमच्याबद्दल वाईट नकारात्मक विचार करणारे यांचा प्रभाव सुद्धा कमी होतो. त्यामुळे कोणाला हानी होत नाही, फक्त याची नकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. फायदा क्रमांक 4, घरातील अडथळे आणि अडचणी कमी होतात. बघतो, लवंगांचा धूर वातावरण शुद्ध करतो, मनाचा तणाव कमी करतो आणि परिणामी निर्णय क्षमता वाढवतो. यामुळे कामातील अडथळे हळूहळू कमी होतात. पाचवा फायदा, लक्ष्मी ऊर्जा आकर्षित होते. लवंग घरात जाळतात, घरात सुगंध पसरतो. हा सुगंध तांत्रिक, धार्मिक आणि वास्तुशास्त्राच्या अनुसार लक्ष्मीला आवडणारा मानला जातो. त्यामुळे घरात धनप्रवाह वाढतो आणि खर्च नियंत्रणात राहतात. तुमचे पैशांचे भाग्य सुधारते. बघतो, सहावा फायदा, दीर्घ आजार आणि घरातील जड भावना दूर होतात. आयुर्वेदानुसार लवंगात अँटीसेप्टिक, अँटीबॅक्टेरियल, श्वसन सुधारक गुण असतात. यांचा धूर घरातील जंतू कमी करतो आणि वातावरण हलकं करतो. नंबर 7, देवघरातील वातावरण पवित्र होते. अनेक पूजनांमध्ये लवंग अनिवार्य मानले जाते. लवंग जाळल्यामुळे देवघरातील ऊर्जा वाढते, मन शांत होतं आणि ध्यान करायला सोपे जाते. नंबर 8, भांडण विवाद कमी होतात. वास्तुदोष देखील कमी होतात. लवंगांचा धूर वास्तुदोष जागेची ऊर्जा खराब करणे शांत करतो. जिथे ओलावा, अंधार, जडपणा असेल तिथे हा उपाय विशेषतः प्रभावी मानला जातो. आता लवंग कधी जाळाव्यात? जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये लवंग जाळायचे असेल तर तुम्ही शनिवार, अमावस्या, पौर्णिमा किंवा कोणत्याही दिवशी संध्याकाळी 6 ते 8च्या दरम्यान या लवंग आपल्याला जाळायचे असतात. उपाय करण्याची पद्धती समजून घ्या बघतो. आता हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कधी करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची आता आपण माहिती घेऊयात. तर हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे? तुम्ही हा उपाय शनिवारी, अमावस्येला किंवा कोणत्याही दिवशी संध्याकाळी तुम्ही हा उपाय करू शकता. प्रथम काय करायचं आहे पहा. नंबर 1, घरातील दिवे व पंखे बंद करा आणि एक सौम्य वातावरण, शांत वातावरण ठेवा.
नंबर 2, एक मातीची वाटी किंवा ताटली घ्या. मातीची पंती घेतली तर अतिशय उत्तम. त्यामध्ये आपल्याला लवंग ठेवायचे आहेत. 5 किंवा 7 लवंग तुम्ही ठेवू शकता. नंबर 3, लवंग घेत असताना त्या कुठलेही तुटलेल्या, फुटलेल्या, खराब झालेल्या नकोत. अखंड साबूत ज्या फुलवाल्या लवंग असतात अशाच लवंग घ्यायच्या. कारण ज्यावेळेस आपण काही उपाय करतो, उपायांच्या ज्यावेळेस काही वस्तू वापरतो त्या नेहमी स्वच्छ असणं हे खूपच गरजेचं आहे. नंबर 4, मातीची पंती किंवा प्लेट घेत असताना सुद्धा ती स्वच्छ असणं सुद्धा खूप गरजेचं आहे. नंबर 5, आता त्यावर थोडेसे आपल्याला गाईचं तूप टाकायचं आहे. त्याचसोबत आपल्याला 5 कापूर घ्यायचे आहेत. जर तुम्ही 5 लवंग घेतलेले असतील तर तुम्हाला 5 कापूर घ्यावे लागतील. जर तुम्ही 7 लवंग घेतलेले असेल तर तुम्हाला 7 कापूर घ्यावे लागतील. नंबर 6, कापूर हा जर भीमसेनी असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर मग तुम्ही आपला साधा कापूर जो असतो तो घेतला तरी चालेल. आता त्यानंतरची क्रिया समजून घ्या बघतो. नंबर 1, त्यानंतर ही जी वाटी किंवा मातीची पंती आहे तर ती आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. नंबर 2, घरामध्ये तुम्ही बसू शकता किंवा मग देवघरासमोर नाही बसायचं तर इतरत्र घरामध्ये तुम्ही कुठेही बसू शकता. नंबर 3, त्यानंतर ही पंती हातामध्ये घेऊन त्या लवंगांना आपल्याला एक व्हायब्रेशन द्यायचं आहे की या लवंगा मी कशासाठी जाळत आहे, तर माझ्या घरातील वाईट शक्ती नष्ट झालेली आहे, घरातील इडापिडा नष्ट झालेल्या आहेत, शत्रूंचा त्रास संपलेला आहे, या लवंगा जाळल्यामुळे देवी लक्ष्मी माझ्यावरती प्रसन्न होणार आहे, असं एक व्हायब्रेशन तुम्हाला त्या लवंगांना आणि त्या कापुराला द्यायचे आहे. नंबर 4, त्यानंतर देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या ज्या लवंगा आहेत ना तर त्या तुम्हाला जाळायच्या आहेत. नंबर 5, लवंग जाळल्यानंतर आपल्याला दोन्ही हात जोडून मनात असं म्हणायचं आहे, जे नकारात्मक आहे ते शांत होऊ दे, जे जड आहे ते दूर होऊ दे, घरात प्रकाश, शांती आणि शुभ ऊर्जा नांदू दे. नंबर 6, बघतो आता हा धूर संपूर्ण घरात फिरवून घ्या. विशेषतः मुख्य दरवाजा, त्यानंतर आपलं बेडरूम, हॉल, देवघर घराचे कोपरे, वजा इथे जास्त ऊर्जा अडकते. ज्या त्या ठिकाणी तुम्हाला हा जो सर्व कापूर आणि लवंग आहे तर त्याचा जो धूर आहे तर तो तुम्हाला दाखवून घ्यायचा आहे. नंबर 7, आणि त्यानंतर या लवंगा जेवढा वेळ जळत आहेत तोपर्यंत तुम्ही जळू द्यायचे आहेत. तुम्हाला किती दिवस करायचा आहे हा उपाय? तर आता सलग तुम्ही दर शनिवार केलं तर सलग तुम्हाला 5 शनिवार करा, अमावस्येला केलं तर सलग 5 अमावस्या करा किंवा सलग तुम्ही 5 ते 6 दिवस हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आता बघतो हा उपाय इतका प्रभावी का आहे, तर याने घरातील नकारात्मक ऊर्जा त्वरित शांत होते, जड, भीतीदायक, थकवा देणारी ऊर्जा नष्ट होते, वाईट नजर, वाईट भावना साफ होतात, घरात प्रकाश, ताजेपणा आणि दैवत्वाची ऊर्जा वाढते.
झोप चांगली येते, भांडण विवाद कमी होतात, मुलांवरचा भीतीचा किंवा नजर दोषाचा परिणाम कमी होतो. भक्तो, हा उपाय का प्रभावी मानला जातो? कारण लवंगाला पवित्र अग्नितत्वाचा स्पर्श असतो. अग्नी आणि लवंग यांचे मिश्रण वातावरणातील ज्या नकारात्मक शक्ती आहेत तर त्या नष्ट करतात. लवंगांचा सुगंध मनाला शांत करतो, त्यामुळे तणाव आणि भीती कमी होते. धुपासारखा धूर नकारात्मकता बाहेर काढतो. लवंग आणि त्याचबरोबर घी, तूप धुराने घरात संरक्षणात्मक थर तयार होता, जो की तुमच्या घरात नकारात्मकतेला प्रवेश करायला देत नाही. तर हा असा प्रभावी उपाय तुम्ही शनिवार, अमावस्या, पौर्णिमा या दिवशी करू शकता. घरात भीती, बेचैनी, वादविवाद वाटले असतील तर तुम्ही करू शकता. लहान मुलं अस्वस्थ असतील तरी सुद्धा तुम्ही करू शकता. नव्या घरामध्ये प्रवेश करताय तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. वाईट नजर जाणवत असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करा. असा हा प्रभावी उपाय तुम्ही नक्कीच करून बघा बघतो, याचा चांगला फायदा तुम्हाला होईल. ही झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. आशा करतो तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. खूप खूप धन्यवाद.